हा नागपूर ते मुंबई समृद्धी हायवे कॉन्क्रीट करण्याला किती दिवस लागतात फिक्स होण्यासाठी, इंजिनियर लोकांना माहीत असूनही सरकारने पिसाळ कुत्रं मागं लागल्यावानी त्यांच्याकडून फास्टमध्ये काम करून घेतलं. त्याचे दुष्परिणाम अशा लेन बंद करतात. आपल्या डोळ्यासमोर झालेल्या समृद्धी हायवेची आता ही दुरावस्था झालेली आहे. निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे खड्डे बुजवायचं काम चालू आहे. मुंबई गोवा हायवे तसाच पडला आहे आणि यांनी शक्तिपीठ करण्याचा मोठा घाट घाट घातला आहे. हेच यांनी केलेल्या कामाची ही दुर्दशा आहे. जनतेला याच्यामध्ये किती लोकांना जीव गमवावा लागला. यांना जीवाची पर्वा नाही, यांना माणसाच्या जीवनाशी काहीच मतलब राहिलेलं नाही. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यांनी पुढं मोठे मोठे सुळे उभे केले, त्यामुळे यांना जनतेच्या जीवाशी काही मतलब राहिलेलं नाही. फक्त कमर्शियल करून ठेवलं आहे. कृषीप्रधान राज्य आपलं, कृषीप्रधान देश हा आपला पूर्ण व्यावसायिक आणि कमर्शियल केला आहे. फक्त पैसा कमवायचा एवढाच यांचा विचार आहे या सरकारचा. फार खेळ करून ठेवला यांनी. आणि निवडणुकीच्या तोंडावर यांचे उद्घाटन करत होते या रस्त्याची, आम्ही केला, आम्ही केला दाखवायला.